समजू नका मी आमदार नाही पण आमदारचा बाप आहे <laughs> दोन आमदारचा बाप आहे दोन आहे आणि मला आमदारचा बापदारी नसतो तर मी पार्टीचा लहानपणाचा कार्यकर्ता आहे सरकार माझा आहे जालण्यासाठी जेवढा पैसा लागेल तेवढा पैसा आम्हाला त्यांच्या बाप असण्यावर शंका नाही त्यांना का आली मला नाही कळलं <laughs> ते आहेच ना कर ले। एक एक ते नाही का आम्ही कोणी नाकारलं आता एखाद्या राज्याच्या राज्यातल्या एवढ्या मोठ्या नेत्यांनी मी दोन दोन आमदाराचा बाप म्हणणं हे कशाला धरून बोलताय तुम्हाला मलाही काय प्रयत्न मार्ग सरळ सरळ गोष्ट आहे त्यांना हे कळून चुकलंय या जालन्याची जनता मागच्या लोकांनी केलेल्या भ्रष्टाचारी जनतेतला नेता आपल्या पक्षात घ्यायचा आणि आता आपण बॅक फुटवर गेलो तर कसं करावं म्हणून कुठंतरी त्याला सावरा सावरीचा उद्योग सुरू आहे सर्व राजकीय पक्षांचे लोक बोलवा आणि स्पर्धा लावा कोणी काय केलं म्हणून जो हरेल निश्चितच मला पस्तीस वर्ष झाल्यानंतर मी त्यांच्या सोबत बसेल मला सुद्धा त्यांच्यासारखे पस्तीस वर्ष झाले मी त्यांच्यासोबत बरोबरीनं बसेल मी फक्त पाचच वर्षाचा खासदार आहे ते पस्तीस वर्ष झाले त्यांना खासदार आमदार होऊन त्यांची माझी स्पर्धा कधी होईल आणि आताशी एक वर्ष झालंय